आणि आमच्या असणारे कैलास महाराज घनवट सुंदर असणारे काल त्यांनी सुद्धा कथा असणारे या ठिकाणी स्वीट काय शूटिंग केलेली आहे. लाईव्ह शूटिंग चालू आहे आपल्या कथेची. जे घरी लोक आहेत ते सुद्धा बघतात, ज्यांना इथं येण्याचा कंटाळा येतो ते घरून ऐकतात, म्हणून त्यांना सुद्धा हा त्यांच्या चॅनलचं नाव आहे वारकरी यूट्यूब चॅनल. आता वारकरी यूट्यूब चॅनल बरेच आहेत, पण वारकरी त्याच्या पुढं ॲट the rate द्यायचं आहे की नाही, आणि मग यूट्यूब चॅनल ते सुद्धा आपल्या गावातला परमार्थ अतिशय चांगल्या प्रकारे बाहेर पोहोचवतात. प्रभात फेरी असो त्याचे शूटिंग करतात, पोहोचतात. कीर्तन असेल वटेश्वर मंदिरामध्ये, आपल्या गावामध्ये कोणताही धार्मिक कार्यक्रम असेल त्या कार्यक्रमाचं प्रक्षेपण अतिशय सुंदर असणारे त्यांच्या त्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ते समाजामध्ये प्रदर्शित करतात. खरोखर आजच्या काळामध्ये आपल्याला वाटतं याची काय गरज आहे, पण कालाच्या ओघामध्ये कालाच्या प्रवाहाला विरोध करता येत नाही. आजच्या काळामध्ये सोशल मीडियासुद्धा फार प्रभावी झालेला असल्यामुळं याची सुद्धा नितांत गरज आहे, म्हणून ते सुद्धा आपलं या ठिकाणी भागवत कथेचं प्रक्षेपण लाईव्ह समाजापर्यंत पोहोचतात, त्यांना सुद्धा धन्यवाद आणि सर्वांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी.